साहेबांच्या शुभ हस्ते सन्मान करून प्रवेश पक्षामध्ये केला जातोय. गतिशील विचारांचा कृतिशील नेता सन्माननीय आप्पासाहेबजी जगदाळे यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश या ठिकाणी केला जातोय. त्याचप्रमाणे टिपू सुलतान ग्रुप इंदापूरच्या वतीनं देखील सन्माननीय साहेबांचा या ठिकाणी यथोचित असा सन्मान केला जातोय. तदनंतर सन्माननीय श्री भरत सेठ शहा, व्हाईस चेअरमन, कर्मयोगी शंकरराव पाटील सहकारी साखर कारखाना यांचा देखील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला जातोय. त्याचप्रमाणे सन्माननीय श्री कांतीलाल झगडे, त्याचप्रमाणे शिवसेना तालुका प्रमुख सन्माननीय अण्णासाहेब काळे यांचा देखील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश होतोय. नाही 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 राहत. थांबव. त्याचप्रमाणे सन्माननीय श्री भरत सेठ शहा, त्याचप्रमाणे सन्माननीय श्री कांतीलाल झगडे, व्हाईस चेअरमन, निराभिमा सहकारी साखर कारखाना, शहाजीनगर. बर बर ठीक आहे. त्यानंतर विलासराव अण्णा माने, सभापती, कृषी उत्पन्न बाजार समिती इंदापूर, सन्माननीय प्रतापराव पालवे, चेअरमन, इंदापूर तालुका सहकारी खरेदी विक्री संघ इंदापूर, संजय विश्वंभर बागल बावडा, अण्णासाहेब काळे नरसिंहपूर, शिवसेना शिंदे गट प्रभारी इंदापूर, आसमा गणी मुलाणी, माजी सरपंच वडापुरे व सेटपळ हवेली ग्रामस्थांच्या वतीनं या ठिकाणी सन्मान होतोय का? साहेबांचा यथोचित असा सन्मान होतोय. या सर्व पदाधिकाऱ्यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश साहेबांच्या उपस्थितीमध्ये होतोय.
धन्यवाद. यानंतर आपल्या सर्वांना मार्गदर्शन करताय देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब. खरं तर वस्ताद हा पैलवानाला सगळे डाव शिकवतो, पण एक डाव कायम राखून ठेवतो, तो डाव म्हणजे आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब. देशाचे नेते पद्मविभूषण सन्माननीय शरदचंद्रजी पवार साहेबांचा एक सन्मान होतोय.
सन्माननीय प्रतीकजी गोगरे, आपलं मनस्वी सहर्ष स्वागत. साहेबांचा भव्य नागरी सन्मान होत आहे. इंदापूर तालुक्याच्या तमाम राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने एकदा जोरदार टाळ्या साहेबांसाठी होऊन जाऊ द्यात. यानंतर आपल्या सर्वांना मार्गदर्शन करतायत देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब. दोन्ही हात उंचावून साहेबांसाठी एकदा जोरदार टाळ्या. मनासारखा राजा आणि राजासारखं मन आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब मार्गदर्शन करतायत.
शांत शांत खाली बसा, खाली बसा, खाली. आज अच्छा या शांत शांत. आजच्या या कार्यक्रमाला आम्हाला अतिशय परिचित आहे. त्याबरोबर नीरा भीमा सहकारी साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन कांतीलाल दगडे, त्याबरोबर कृषी बाजार समिती इंदापूर याचे चेअरमन सभापती विलासराव माने. विलासराव माने म्हणजे एखादा माने आपल्याकडे आलाय काय? नाही, कारण मान्यांचं थोडं येतात आणि कधी जातात कळत नाही. लक्षात आलं का? प्रतापराव पालवे, इंदापूर तालुका खरेदी विक्री संघाचे अध्यक्ष, ज्यांची ज्यांची या ठिकाणी भाषणं झाली ते सगळे सहकारी आणि उपस्थित बंधू भगिनी, सबंध देशामध्ये लोकसभेच्या निवडणुका आल्या. देशाची सत्ता ही कोणाच्या हातामध्ये द्यायची हा निकाल आपल्याला घ्यायचा आहे. एका बाजूला ज्यांनी ज्या कुटुंबाने अनेक वर्ष स्वातंत्र्याच्या आधी आणि स्वातंत्र्याच्या नंतर देशाची सेवा केली, असं गांधी नेहरू या कुटुंबातल्या व्यक्तींच्या हातात सत्ता द्यायची, का देशाच्या माणसा माणसामध्ये, जाती जातीमध्ये, धर्मा धर्मामध्ये, भाषे भाषेमध्ये एक प्रकारचा दुरावा आणि अंतर वाढवण्याच्यासाठी सत्तेचा वापर ज्यांनी केला त्यांच्या हातात सत्ता द्यायची. मी अनेक राज्यामध्ये हिंडत असतो, maharashtra च्या कानाकोपऱ्यात जात असतो. मी बघतोय की यावेळी लोकांची मनस्थिती एका वेगळ्या दिशेने आहे. काल मी सातारला होतो आणि सातारला शशिकांत शिंदे एक कामगार नेता, माथाडी कामगारांच्यात काम करणारा, त्याचा फॉर्म भरायचा होता आणि मी बघितलं की 15 ते 20 हजार लोक भर उन्हामध्ये रस्त्याने चालत होते आणि या तरुणांच्या पाठीमागे त्यांनी आपली शक्ती उभी केली. आणि ही स्थिती maharashtra त सगळीकडे आहे. आणि त्याचं कारण हे की लोकांना आता लक्षात आले की या देशाची सत्ता आता पुन्हा मोदींच्या हातात द्यायची नाही. मोदी हे देशाचे प्रधानमंत्री, त्यांनी वाराणसीला एकदा भाषण केलं. त्यांनी भाषणात सांगितलं की शरद पवार यांचं बोट धरून मी राजकारणात आलो. म्हणजे गमतीची गोष्ट, देशाचा प्रधानमंत्री माझं बोट धरून येतो, कसा विश्वास ठेवायचा? अनेक गोष्टी त्यांनी सांगितल्या, अनेक आश्वासनं दिली. आज ते सांगतात, ज्याचा उल्लेख या ठिकाणी एका वक्त्याने भाषणात केला की शेतकऱ्याच्या खिशात 6,000 रुपये मी टाकले. एका बाजूनं 6,000 रुपये शेतकऱ्याच्या खिशात टाकायचे, दुसऱ्या बाजूनं खताचे भाव वाढवायचे, तेलाचे भाव वाढवायचे, विजेचे दर वाढवायचे, दुसऱ्या बाजूला ती रक्कम काढून घ्यायची. साधी गोष्ट आहे, तुम्ही या ठिकाणी हजारोच्या संख्येने आलात, तुम्ही मोटरसायकलवर आला असाल, कोणाच्या चार चाकी गाडी असेल त्यांनी आला असेल, कोणी दोस्ताच्या गाडीतून आला असेल. हा प्रवास ज्या वाहनाने तुम्ही करता त्याला पेट्रोल लागतं. मोदी साहेबांनी 2014ला सत्तेत आल्याच्या नंतर त्यांनी सांगितलं की पेट्रोलचा दर आज 71 रुपये लिटर आहे. किती? 71. 2014ला. आणि 50 दिवसामध्ये मी याचा दर 50% कमी करतो. लोकांना वाटलं चांगलं आहे, आजचा पेट्रोलचा दर तो जो होता तो 50 दिवसात हे कमी करतात. आज काय झाले? आज 2014ला मोदींनी घोषणा केली की पेट्रोलचा भाव, डिझेलचे भाव 50% कमी करतो. त्याला आज 3650 दिवस झाले. 3650 दिवसाच्या पूर्वी मोदींचं हे आश्वासन होतं. झाले का 50% भाव? आजचा भाव काय? 100, 102, 106. पेट्रोलचा भाव काय आज? 106. म्हणजे त्या आणणार होते 50% कमी, तर त्याचा भाव आज किती वाढलेला आहे. आमच्या आया बहिणी इथं बसल्या, स्वयंपाक करायला गॅसचा सिलेंडर वापरतात. 2004-14ला मोदींनी सत्ता हातात घेतली, त्या सिलेंडरची किंमत 410 रुपये होती. आज किती आहे? आज 1160 झाली. 410 वरनं 1160 सिलेंडरची किंमत. कसा विश्वास ठेवायचा यांच्या? मोदींनी सांगितलं 2014ला या देशाची बेकारी आम्ही घालवणार आणि त्यासाठी दरवर्षी 2 कोटी मुलांना रोजंदारी देणार. 2 कोटी मुलांना दरवर्षी नोकरी द्यायचं आश्वासन आहे. आणि आज काय दिसतंय? आज हिंदुस्थानामध्ये जे एकंदर तरुण आहेत, बेकार आहेत, त्या 100 बेकार तरुणांच्या पैकी 87 तरुणांना आज नोकरी नाही.
म्हणजे 2 कोटी नोकऱ्या गेल्या, 100तल्या 27% लोकांच्या नोकऱ्या खतम केल्या. आज अनेक गोष्टी सांगता येतील. त्यांनी सांगितलं की या देशामध्ये काळा पैसा आणि नोटबंदी करणार. 2016 रोजी 8 नोव्हेंबरला एका रात्री मोदींनी एक धोरण जाहीर केलं. ते धोरण काय होतं? नोटबंदी. 100 रुपये, 500 रुपये आणि 1000च्या नोटा रद्द झाल्या. आणि सांगितलं की यामुळे काळा पैसा संपेल. आणि नुसताच काळा पैसा संपणार नाही, पण गरीब माणसाच्या खिशात आम्ही त्या ठिकाणी 15 लाख रुपये जमा करणार. घडलं काय? 15 लाख सोडा, 15 लाख सोडा, पण 15 रुपये सुद्धा गरीब माणसाच्या खिशामध्ये पडले नाही. आणखीन एक गोष्ट त्यांनी सांगितली की मला सत्ता द्या, मी भ्रष्टाचार संपवतो. आज देशामध्ये झालंय काय? जे भ्रष्टाचारी आहेत त्यांना जवळ घेतात, मोदींच्या पक्षात घेतात आणि त्यांना स्वच्छ करतात. आज मोदींचं सरकार भ्रष्टाचार स्वच्छ करण्याचं क्लिनिंग मशीन झाले. जसा सदरा क्लिनिंग मशीनमध्ये टाकतात मळका आणि तो बाहेर येतो, तसं भ्रष्टाचारी त्याला या क्लिनिंग मशीनमध्ये टाकला आणि बाहेर काढला आणि सांगितलं आता स्वच्छ झाला. भ्रष्टाचार नाही संपला. तर केलं काय त्यांनी? त्यांनी सत्तेचा गैरवापर त्यांच्या मनाच्या विरुद्ध जे लोक वागतात त्यांच्यासाठी केला. दोनच उदाहरणं सांगतो. झारखंड नावाचं राज्य आहे, आदिवासींचं राज्य आहे. त्या राज्यामध्ये आदिवासी मुख्यमंत्री होता. मोदी साहेबांच्या त्यांनी टीका केली. आज त्या राज्याच्या मुख्यमंत्र्याला तुरुंगात टाकले. राज्याच्या मुख्यमंत्र्याला तुरुंगात टाकले. देशाची राजधानी दिल्ली, दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल एक चांगलं काम करणारा नेता म्हणून आम्ही दिल्लीमध्ये पाहतो.
अनेक वेळा देशाच्या कानाकोपऱ्यात लोक दिल्लीचा मुख्यमंत्री कसा राज्य करतो, त्यांनी महिलांच्यासाठी काय धोरण केलं, त्यांनी विद्यार्थ्यांच्यासाठी काय सवलती दिल्या, आरोग्य आजारी पडणाऱ्या माणसाला काय मदत केली, हे बघण्यासाठी लोक दिल्लीत येतात. आज हे चांगलं काम करणारा तो मुख्यमंत्री मोदींच्या टीका केली म्हणून तुरुंगात आहे. मुख्यमंत्र्याला तुरुंगात, दिल्लीचा मुख्यमंत्री तुरुंगात, झारखंडचा मुख्यमंत्री तुरुंगात, पश्चिम बंगालचे 3 मंत्री तुरुंगात, दिल्लीचे 3 मंत्री तुरुंगात. प्रधानमंत्री पदावर लोकांना मदत करण्याच्यासाठी आज बसवलेली व्यक्ती निवडून आलेल्या माणसांना सुद्धा तुरुंगात टाकते. याचा अर्थ सत्तेचा गैरवापर नव्हे तर हा हुकुमशाह व्हायला लागलेला. आणि देशामध्ये राज्यकर्त्यांच्या हातामध्ये आलेली सत्ता त्यांच्या डोक्यात ज्यावेळी जाते त्यावेळेला सर्व देशाची लोकशाही उद्ध्वस्त होते. ते टाळायचं असेल तर आज भाजप आणि त्यांच्या मित्रांचा पराभव करणं हे तुमचं माझं सगळ्यांचं काम आहे. मला अतिशय आनंद आहे की आज या ठिकाणी अप्पासाहेब आणि त्यांच्या सहकार्यांनी अतिशय महत्त्वाचा निकाल घेतला. मी त्यांच्या निर्णयाचं स्वागत करतो. एक विधायक काम करणार नाही. आज या ठिकाणी आल्याच्या नंतर त्यांनी काही मागितलं नाही, पद मागितलं नाही. त्यांनी एकच गोष्ट सांगितली की गरीब माणसाला आजारी पडल्याच्या नंतर कमी किमतीमध्ये आरोग्य सेवा ही मिळावी आणि ती येण्याच्यासाठी सगळ्यांना विश्वासात घेऊन हॉस्पिटल काढत असाल तर त्यासाठी 2 एकर जमीन मी स्वतःची द्यायला तयार आहे, हे या ठिकाणी बाबासाहेब सांगितलं. याचा अर्थ हा आहे की आज राष्ट्रवादीमध्ये येणारे नेते जनतेची सेवा करण्याच्यासाठी येतात, जनतेचे प्रश्न सोडवण्याच्यासाठी येतात आणि त्यासाठी प्रसंगी स्वतःच्या खिशाला झळ द्यायची ही सुद्धा त्यांची तयारी आहे. आज इंदापूरमध्ये 2-2.5 एकर जमीन द्यायची याचा अर्थ त्याची किंमत काय हे मी तुम्हाला सांगायची गरज नाही. एवढं समाजासाठी काम करू पाहणारा नेता आज या ठिकाणी आलाय. तुम्ही आणि मी त्यांचं सन्मानाने स्वागत केलं पाहिजे. मी एवढंच सांगू इच्छितो.
आम्ही लोकांनी निकाल घेतला. आतापर्यंत आम्ही लक्ष देत नव्हतो, वादावादी नको, मतभेद नको, ही भूमिका होती. पण आता हे ठरवलंय की जसं बारामती असेल, maharashtra ची अनेक मोठी गावं असतील, तिथे अनेक कार्यक्रम आम्ही राबवले, अनेक धोरणं राबवली, अनेक संस्था उभ्या केल्या. आज मी सातारच्या रयत शिक्षण संस्थेचा अध्यक्ष आहे. किती विद्यार्थी शिकतात माहिती तुम्हाला? 3 लाख. देणगी नाही, फीज सवलत. आज 2 लाख 3 लाख विद्यार्थी शिकतात. 33 कॉलेजेस आहेत आणि 300 हायस्कूल आहेत. आज उत्तम रीतीने चालतात. अनेक ठिकाणी अशा संस्था आम्ही लोकांनी उभ्या केल्या आणि त्यामार्फत maharashtra ची सेवा करण्याची भूमिका घेतली. आज हा दृष्टिकोन मला इंदापूर तालुक्यामध्ये घ्यायचा आहे. इथे काही लोकांना मदत केली. हल्लीच्या सरकारमध्ये राष्ट्रवादीच्या वतीनं एका माणसाला तिकीट दिलं, त्यांना निवडून आणलं, त्यांना मंत्री केलं. अपेक्षा ही होती की सत्ता मिळाल्याच्या नंतर त्या सत्तेचा वापर इंदापूर तालुक्यातल्या गोरगरीब जनतेच्या आणि तरुणांच्या हिताच्यासाठी ते वापरते. पण हे काम त्यांनी केलं नाही. केंद्र सरकार असो, राज्य सरकार असो, त्यांच्या योजना आणि त्याचा लाभ हा व्यक्तिशः कसा घेता येईल असा प्रयत्न या ठिकाणी केला गेला आणि याच्याबद्दलची नाराजी आज इंदापूरकरांच्या मनात आहे. ते दुरुस्त करायचं असेल तर या लोकांना त्यांचं स्थान दाखवलं पाहिजे आणि त्याची सुरुवात उद्याच्या लोकसभेच्या निवडणुकीतून झाली पाहिजे. आज या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये याच्या आधी 3 वेळेला तुम्ही लोकांनी सुप्रिया सुळे यांना निवडून दिले. देशामध्ये जे एकंदर खासदार आहेत त्या खासदारमध्ये पहिले 2 खासदार जे नित्याने हजर असतात, सरकारी चर्चेमध्ये भाग घेतात, लोकांच्या प्रश्नाची मांडणी करतात, त्या पहिल्या 2 आणि 3 मध्ये सुप्रिया सुळेंचं नाव आज सर्व हिंदुस्थानामध्ये आहे. आणि म्हणून देशाचं काम जे करतात, कशाचीही अपेक्षा करत नाही. कसला एक डाग सुद्धा विरोधकांनी सुद्धा कधी अंगावर टाकला नाही. असं स्वच्छ काम करणारी व्यक्ती पुन्हा एकदा आज निवडणुकीच्या रूपानं तुम्हा सगळ्यांच्या समोर उभी आहे. यावेळी त्यांची खूण बदलली, त्यांची खूण आज तुतारीची आहे. माझी खात्री आहे की हा तुतारीचा आवाज maharashtra च्या कानाकोपऱ्यामध्ये प्रत्येकाच्या कानात जाईल, त्याच्यात तो जागृती येईल. त्या जागृतीच्या जोरावर जे परिवर्तन करायचे ते परिवर्तन तुमच्या पाठिंब्यानं आपण नक्की करू, एवढाच विश्वास या ठिकाणी बाळगतो. आणि या सगळ्या कामाला अप्पासाहेब, त्यांच्यावर आलेले सगळे सहकारी, या सगळ्यांच्या मागं पूर्ण ताकदीनं मी स्वतः उभा राहील ही खात्री या ठिकाणी देतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. यानंतर.